मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये ईश्वरी आणि अर्णव या दोघांनी छान असं गिफ्ट आता अंजलीसाठी घेतलेलं आहे आणि ते गिफ्ट मात्र आता अंजलीला फारच आवडतं. परंतु वल्लरीने मात्र नम्रताला बघून तिला खूपच अगदी नाराज होते आणि नम्रता येथे जर येणार आहे आणि नम्रता जर येथे कार्यक्रमात थांबेल असेल तर वल्लरी म्हणते की मी येथे नाही थांबणार. परंतु आता जे काही मामा आहे तर ते वल्लरीला म्हणतात की हे बघ, तुला जर येथे थांबायचं नसेल तर तू थांबू नको, तुला काय नम्रताचा प्रॉब्लेम होतो, नम्रता या घरची सून होणार आहे त्यामुळे ती हक्काने येथे येऊ शकते. तेव्हा आता आजीसुद्धा वल्लरीला बोलते आणि आजी वल्लरीला म्हणते की किती काही झालं तर तुला शेवटी या कार्यक्रमात थांबावंच लागेल. त्यानंतर आता प्रत्येकजण अंजलीला गिफ्ट देतो आणि अंजलीला गिफ्ट देऊन आता खुश करतो. आता अंजलीला जे काही गिफ्ट आहे ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं गिफ्ट बघून खूपच आनंद होतो. त्यानंतर आता अर्णव जे काही अंजलीला गिफ्ट वगैरे देऊन खुश करतो आणि अंजलीला ते गिफ्ट खरंच खूप आवडतं. त्यानंतर मात्र आता लगेच राकेशचं जे काही सत्य आहे तर ते सगळ्यांच्या समोर मात्र ईश्वरी आणि अर्णव यांनी समोर आणलेलं आहे आणि ते सत्य ऐकल्यानंतर आता अंजलीला खूप मोठा धक्का होतो बसतो. परंतु अंजली मात्र आता अर्णवला दोषी मानते आणि आपल्या नवऱ्याची साथ देते. आणि आता अंजली म्हणते की हे बघ अर्णव, तू जे काही त्यांच्यावर अगदी आरोप करतो खुनाचे वगैरे ते मला नाही पटत. आत्तापर्यंत खूप काही झाले, तू खूप काही अपमान यांचा करत आला पण यापुढे नाही. म्हणून आता अंजली अर्णवच्या कानामागे देते आणि हे घर सोडून जायला निघते. आता मात्र हे घर सोडून जात असताना अर्णव अंजलीचा हात धरतो आणि ताई, आई तर मला सोडून गेली पण मला असं पोरकं करू नकोस आणि माझ्या म्हणजे ताई तू मला सोडून जाऊ नकोस, मी खरंच खूप पोरका होईल. म्हणून शेवटी मात्र आता अर्णव मात्र अंजलीला अगदी थांबवतो आणि अंजलीला आता अर्णवचं जे काही आता अगदी जे प्रेम आहे तर ते मात्र थांबवतं. आणि शेवटी ईश्वरी मात्र अंजली ताईंसमोर राकेशचं सत्य उघड करते आणि राकेशचं सत्य उघड करून मात्र सत्याचा जो काही उलगडा आहे तर मात्र सगळ्यांच्या समोर करून आता अंजली ताईंसमोर आता हे राकेशचं सत्य सांगून मात्र अर्णव कसं निर्दोष आहे हे सिद्ध करते. तेव्हा आता मित्रांनो पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.